अ, नमस्कार, मी सुनील पवार, मुंबईहून. ॲक्च्युली सांगायचं म्हणजे शेअर मार्केटबद्दल काहीच काहीच म्हणजे काहीच आम्हाला माहिती नव्हतं. इथं निशांत सरांनी आम्हाला ए मुळा ए बी सी डी म्हणण्यापेक्षा मुळाक्षरापासून सुरुवात केली. मुळाक्षर काय असतात ती तिथून जे आता आमचे जोड शब्द ऐ वाचण्यापर्यंत इथंपर्यंत सुरुवात झाली, कारण आम्हाला काहीच माहीत नव्हतं. ज्यावेळेस आम्ही इनिशियलला काय अँगल्फिंग असते, काय म्हणजे रिलेटेड तो कॅन्डलस्टिक पॅटर्न, ह्या काहीच गोष्टी माहीत नव्हत्या. त्यांनी एक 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 गोष्ट आम्हाला झिरोपासून स्टार्ट केली शिकवायला, रेट ऑफ सक्सेसपर्यंत पोचवलेला रे. आमचा rate of success almost ninety eight percent आहे सध्याचा. आता ज- आम्ही इनिशियलला आम्ही मॅक्झिमम प्रॉफिट आम्ही एटी सिक्स थाउजंड काढला आहे. फक्त अठरा हजार रुपये लावले होते, एटी सिक्स थाउजंड प्रॉफिट आहे पहिला. आणि आमचा अ, मी इनिशियल आता स्टार्ट केलं होतं एप्रिलपासून. एप्रिल एक एप्रिलला पहिला स्टार ट्रेड स्टार्ट केला होता. आता ते बावीस एप्रिलला मग आमचा ऑलमोस्ट पावणे दोन लाख रुपये प्रॉफिट आहे. प- एवढंच सांगू शकतो की प्रॉपर टीम जॉईन झाल्यापासून पूर्ण म्हणजे पूर्ण आमच्या लाईफमध्ये चेंजेस आलेले आहेत आणि इथून पुढं प्रॉपर टीमचे कनेक्ट राहून आम्ही पूर्ण लाईफ चेंज करेन आणि प्रॉपर टीमच्या सिक्स वर्धापन दिनानिमित्त पूर्ण स- खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.